गुरु तुझे श्री पदवारी धारा, दो सदा काही कदोष चारा, सदैव माझे मनवाणी शुद्ध, करो तुझे नाम पवित्र सिद्ध. काल आपण जे अध्याय वाचले, काल तुमची अध्यायांची संख्या होती 2, पण प्रत्यक्षात मूळ चरित्रामध्ये त्या अध्यायांची संख्या आहे 7. जे तुम्हाला कल्पना येईल की दासगणू महाराजांनी संक्षिप्त जे केलेलं आहे ते कशा पद्धतीने केलेलं आहे की सरासरी ज्या वेळेला मूळ ग्रंथाचं पारायण होतं त्या पारायणामध्ये रोजची साधारण 1000 ओवी ही वाचल्या जाते. 1000 ओवीचा साधारण एक दिवस, आणि पारायणातला जो 5वा दिवस येतो त्या दिवशीची ओवी संख्या ही साधारण 1100, म्हणजे जवळपास 7500 ओव्यांचा ग्रंथ जो आहे मूळ, तो दासगणू महाराजांनी सरासरी 2500 ओव्यामध्ये तो पूर्णपणे बसवलेला आहे. आणि मग तो बसवताना स्वाभाविकपणे त्याला मर्यादा येतात. आता मर्यादा ओवी संख्या कमी झाल्यामुळं तर स्वाभाविकपणे येतात, पण काल जो पहिला अध्याय आपण पाहिला तो सगळ्याच ग्रंथलेखकांचा जो एक शिष्टाचार ठरलेला आहे त्याला अनुसरून मंगलाचरणाचा आहे. आणि या मंगलाचरणाच्या अध्यायामध्ये की साधारण सुरुवातीच्या 60-70 ओव्या झाल्या, म्हणजे मी मूळ गुरुचरित्रातलं सांगतोय, की मग त्याच्यानंतर नामकरणींच्या मनात सद्गुरूंच्या दर्शनाची एक अति ओढ निर्माण होती आणि त्या ओढीपोटी ते घरदार सोडून बाहेर पडतात. आणि या उत्कंठेने की बस आता सद्गुरू भेटल्याशिवाय आपल्याला परतून यायचं नाही. मग ते जातात, निघतात, पुढं त्यांना सद्गुरूंचं भेट होती, दर्शन होतं. आणि या गुरुचरित्रामधला जो बीज अध्याय ज्याला आपण म्हणू तो अध्याय खरं तर सांगू का तो दुसरा आहे.
या अध्यायावरच सगळं गुरुचरित्र पुढं अवलंबून आहे. आणि हा अध्याय मूळ गुरुचरित्रामध्ये मोठ्या याची ओवी संख्या येते साधारणपणे 275. एकच अध्याय, त्याच्यामध्ये संदीपकाची कथा जी आहे खूप उद्बोधक कथा आहे. आणि या ग्रंथाची मांडणी अशी आहे की याला बीज अध्याय का म्हणायचं, तर गुरुभक्ती जोपर्यंत आपल्या मनामध्ये रुजणार नाही, बिमणार नाही, तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. आणि या ग्रंथाची रचना ज्या वेळेला आपण बघतो तर ही रचना तीन विभागात आहे की 1 ते 24 अध्याय याच्यामध्ये पूर्ण ज्ञानकांड सांगितलेलं आहे, 25 ते 37 याच्यामध्ये पूर्ण कर्मकांड आहे आणि 38 ते 51 याच्यामध्ये भक्तिकांड आहे. म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. ज्या वेळेला ज्ञान होतं त्यावेळेला त्या गोष्टीवर आपल्याला योग्य रीतीने कर्म करता येतं आणि त्यातून मग आपल्याला साध्य होती ती भक्ती. अशा सुंदर पद्धतीची रचना या गुरुचरित्रामध्ये केलेली आहे. हा ग्रंथ असा तीन विभागात विभागला गेलेला आहे. आणि मग तिसरा अध्याय जो येतो त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सिद्धमुनी नामधारकांना सांगतात, ते त्यांना घेऊन जातात, भीमामरच्या संगमावर त्यांना नेतात आणि त्यांना दाखवतात की मी सद्गुरूंचे एक माझ्याकडे एक मी टिप्पणी केलेले एक पुस्तक आहे माझ्याकडं, की मी सद्गुरूंच्या सोबत असताना ज्या काही अनुभूती मला अनुभवायला मिळाल्या त्याचं हे पुस्तक आहे. ते दाखवतात आणि मग ते सांगतात की मी आता तुला चरित्र सांगायला सुरुवात करतो. मग पुढं चौथ्या अध्यायामध्ये भगवान दत्तात्रयांचा जन्म, मग ती आत्री आश्रम अनसुया माता यांची कथा, आणि मग त्याच्यानंतर जे चरित्र चालू होतं ते म्हणजे पुढं भगवान दत्तात्रयांचे मानव रूपातले पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ. मी काल दुपारी चिंतन करताना एक गोष्ट सांगितली होती, ती मुद्दाहून आता आवर्जून सगळ्यांकरता सांगतो की एक लोकांचा असा समज आहे की गुरुचरित्र हा म्हणजे दत्त संप्रदायातला एक अतिशय महत्वाचा ग्रंथ आहे. हा तर समज योग्यच आहे, पण या समजुतीच्या बरोबर अजून एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की गुरुचरित्र हा ग्रंथ मुळातच असा आहे की केवळ दत्त संप्रदायच नाही, पण जिथं कुठं गुरु आणि शिष्य, मग संप्रदाय कुठलाही असू दे, पण जिथं गुरु आणि शिष्य, गुरु परंपरा जिथं आहे त्या त्या प्रत्येक ठिकाणी हे गुरुचरित्र आवश्यक आहे. कारण गुरुचरित्र का आवश्यक आहे, तर आदिगुरु भगवान शंकर, त्यांच्यानंतर दत्तात्रय, आणि दत्तात्रयांपासून ही गुरु परंपरा चालू झालेली आहे. आणि मग त्यातलं जे आहे मानव रूपातलं पहिलं ते प्रभू म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, त्यांच्यानंतर नरसिंह सरस्वती, असे हे दोन चरित्र नायकांचं संक्षिप्त रूपातलं चरित्र याला म्हणता येईल असं एक वाटतं. पण हे म्हणत असताना आपण एक अजूनही असा विचार करा की ज्या वेळेला मानव रूपातली सद्गुरूंची परंपरा ज्या वेळेला चालू झाली या दोघांपासून पुढं, मग या परंपरेत इथं लावलेले आपण फोटो, आपल्या मनातले फोटो आणि इतर जे काही सद्गुरू सगळे आजपर्यंत अस्तित्वात आहेत ते, सध्या आहेत ते, होऊन गेलेत ते आणि पुढं होणार आहेत ते, मग हे सगळेच सद्गुरू झाले, सगळेच गुरु झाले. आणि मग यांचं सगळ्यांचं चरित्र, तर गुरुचरित्राचा विस्तार किती होईल याचा विचार करा की गुरुचरित्र हा थांबणारा ग्रंथ नाहीये. गुरुचरित्र हे रोज नव्याने लिहिला जाणारा ग्रंथ आहे आणि गुरुचरित्राची अध्यायांची संख्या किती आहे हे कोणच सांगू शकत नाही. जसं आपल्याला काल दुसऱ्या अध्यायामध्ये वेदाचं वर्णन करताना आपण ऐकलं की तीन गिरी राशी पडल्या होत्या, की एवढ्या मोठ्या गिरी राशी होत्या की यातलं नेमकं काय घ्यायचं हे काहीच कळत नव्हतं. पण वेद तरी तीन गिरी राशी रूपात होते, पण गुरुचरित्र हे असे की जिथं त्या राशीमध्ये रोजच भर पडतीये, रोजच वेगवेगळ्या सद्गुरूंचं नव्याने चरित्र, त्याच्यात येणारे अनुभव, येणारी प्रचिती ही त्याच्यात समाविष्ट होत जाते. म्हणून गुरुचरित्र हे वेदापेक्षा श्रेष्ठ आहे असं म्हणलं तरी चुकीचं होणार नाही.
मग पाचव्या अध्यायामध्ये प्रभूंचा जन्म झाला. सहाव्या अध्यायामध्ये गोकर्ण महिमा, नेमकं गोकर्णाची निर्मिती कशी झाली, काय कारणाने झाली. सातव्या अध्यायामध्ये गोकर्णाचा महिमा आपल्याला ऐकायला मिळाला. आठवा अध्याय जो आता आज चालू होईल त्या आठव्या अध्यायामध्ये की प्रदोष व्रताची कथा आहे. सातव्या अध्यायामध्ये जर आपण पाहिलं, सातव्या अध्यायामध्ये आठव्या अध्यायामध्ये प्रदोष कथा येते. नंतर नवव्या अध्यायामध्ये कुरवपूरचा क्षेत्र महिमा, तिथं आलेला अनुभव नववा आणि दहावा अध्यायाचा आहे. 11व्या अध्यायामध्ये आपल्या गुरुचरित्राचे द्वितीय नायक म्हणजेच स्वामी महाराज नरसिंह सरस्वती यांचा जन्म. 12व्या अध्यायामध्ये त्यांनी दाखवलेल्या लीला आणि आई वडिलांना केलेला अनमोल असा उपदेश की जो उपदेश प्रत्येकाने ध्यानी धरण्यासारखा आहे. त्याच्यानंतर काशी क्षेत्री जाणं, तिथं संन्यास घेणं. 13व्या अध्यायामध्ये परत येऊन आपल्या आईवडिलांना भेटतात. आईवडिलांची भेट घेऊन पुन्हा ते बासरला जातात की ज्या बासरमध्ये सायंदेव त्यांना सापडतात आणि या सायंदेवांच्या वंशातलेच नामकरणी नामधारक हेच या गुरुचरित्राचे मूळ लेखक झाले. 14व्या अध्यायामध्ये सायंदेवांवर त्यांनी कृपा केलेली आहे, ती बघतायत. 15वा अध्याय जो आहे त्याच्यामध्ये सगळे जे शिष्य होते त्या सगळ्या शिष्यांना त्यांनी वेगवेगळ्या तीर्थयात्रा सगळ्यांना सांगितल्या आणि सगळ्यांना तीर्थयात्रेला पाठवून ते वैजनाथ क्षेत्री गुप्त राहिले. 16वा अध्याय जो आहे तो खूप महत्वाचा आहे. या 16व्या अध्यायामध्ये की एक संन्यास घेतलेला एक जण येतो आणि स्वामींना म्हणतो की मी आलो कारण असं की माझे गुरु मला जे पाहिजे ते देत नाहीयेत, माझ्या हातनं नको नको त्या सेवा करून घेतायत आणि मी कंटाळलो मी निघून आलो. मग त्यावेळेला त्या शिष्याला मार्गदर्शन करण्याकरता त्या आलेल्या भक्ताला जे अनमोल असं मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातनं त्यांनी त्याला एक सांगितलं की हे पा, सद्गुरू तो सद्गुरू, तू त्याच्या नावाचा विचार करू नको, त्याच्या रूपाचा विचार करू नको. इथं जे आहे कार्य करणारी शक्ती म्हणजेच ज्याला आपण गुरुतत्व म्हणतो ते श्रेष्ठ असतं. तिथं व्यक्ती आणि नाव याला महत्व उरत नाही, फक्त तत्वाला महत्व असतं. असं खूप अनमोल असा तिथं त्याला त्यांनी उपदेश केला आणि त्याला परत आपल्या सद्गुरूंकडे पाठवलं. त्याच्याकरता जी एक कथा सांगितली ती खूप छान आहे.
त्याच्यानंतर 17वा अध्याय, 17वा अध्याय जो आहे तो भुवनेश्वरीचा आहे की मूर्ख ब्राह्मणा जीवा छेदुनी त्याने ज्या वेळेला जीवादेवी चरणी अर्पण केली की नाही मला विद्या यायला पाहिजे, तर त्याला सांगितलं की बाबा मातेने की तू आता इथं आक्रोश करू नको, तू पलीकडे जा, पश्चिम तीरावर औदुंबर आहे, तिथं स्वामी महाराज बसलेले आणि तेच तुझं कल्याण करतील असं सांगून त्याला पाठवलं. आणि मग तो आला, त्याला विद्याप्राप्ती झाली. त्याच्यानंतर 18वा अध्याय जो आहे तो अर्थात नरसिंहवाडीतल्या लीलेला तिथनं प्रारंभ झालेला आहे. त्याच्यामध्ये भिक्षेचं महत्व आपल्या लक्षात येण्यासारखं की भिक्षा मागायला गेल्यानंतर एखाद्यावर कृपा करायची म्हणून तिथं जाऊन त्यांनी लिलयापणे त्याच्या दारात असलेला घेवड्याचा वेल छेदला आणि वेल छेदल्यानंतर त्या संपूर्ण कुटुंबाला असं वाटलं की आपल्या उदरनिर्वाहाचं साधन यांनी घालवलं. पण पती हुशार होता, विचारी होता, तो म्हणला की तुम्ही उगाच काही त्यांना बोलू नका, त्यांनी जे केलं असेल ते योग्य केलं असेल. आणि ज्या वेळेला त्या वेळाची सगळी पाळमुळं जी होती ती काढताना त्यांना तिथं द्रव्याने भरलेला एक कुंभ सापडला. अशा रीतीने हा या 18व्या अध्यायापर्यंत म्हणजेच आज येणाऱ्या तुमच्या 2 अध्यायामध्ये 8 ते 18 मूळ गुरुचरित्रात आजच्या दिवशी 8 पासनं 18व्या अध्यायापर्यंत येतं. आज सारामृतामध्ये 2 अध्यायामध्ये एवढं सगळं आपल्याला पाहायचंय, वाचायचंय आणि त्याही पेक्षा सुद्धा एक नक्की लक्षात ठेवायचंय की गुरुचरित्र फक्त बघणं आणि वाचणं एवढ्यापुरतं मर्यादित न ठेवता की गुरुचरित्र जगायचंय या ओढीने जर गुरुचरित्र वाचायला आणि समजून घ्यायचा प्रयत्न जर केला तर खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य सार्थकी लागेल. तर अधिक वेळ नको, आपल्या पारायण सेवेला आपण प्रारंभ करावा अशी मी विनंती करतो. आणि उद्याला 19 ते 28 या अध्यायाचं ओझरतं निरूपण सकाळी परत होईल.